आरंभ एका नव्या पर्वाचा जामनेर तालुक्यातील बेटावत बुद्रुक गावात अवैध धंद्यांचा अवैध धंद्यांवर कारवाई करण्याची अपेक्षा पंचक्रोशीतील सुज्ञ नागरिकांमधून केली जात आहे गावातील अवैध धंदे बंद न झाल्यास या अवैध धंद्यांची तक्रार पोलीस अधीक्षक यांच्याकडे करणार असल्याची माहिती नाव न सांगण्याच्या अटीवर येथील काही सामाजिक कार्यकर्त्यांनी दिली आहे तालुक्यातील अवैध धंदे बंद व्हावे यासाठी दररोज संबंधित असलेल्या पोलीस प्रशासनाकडे तक्रारी येत असतात या अवैध प्रशासनाकडून मातूर स्वरूपाची कारवाई करण्यात येते दोन चार दिवस नावाला हे अवैध धंदे बंद असल्याचे ज्या ठिकाणी या अवैध धंद्यांवर कारवाई करण्यात आली त्या ठिकाणी बदलून नवीन जागेत किंवा गावाच्या वेशी बाहेर हे अवैध धंदे पुन्हा जोमाने सुरू केले जातात एकीकडे मंत्री नामदार गिरीश भाऊ महाजन यांनी आपल्या मतदारसंघातील सर्व प्रकारचे अवैध धंदे जसे की सट्टा मटका पत्ता क्लब गावठी दारू विना परवाना देशी विदेशी दारू विक्री सोरट अशा प्रकारचे अवैध धंदे बंद करण्याचे पोलीस प्रशासनाला सक्त आदेश दिलेले असताना तालुक्यात अद्यापही काही ठिकाणी राजरोसपणे अवैध धंदे असल्याचं अशाच प्रकारे जामनेर तालुक्यातील बेटावत बुद्रुक हे गाव आर्थिकदृष्ट्या सधन गाव असून या गावात अवैध धंदे बोकाळले असून जामनेर तालुका आणि बोदवड तालुक्याच्या सीमा हद्दीवर बेटावत बुद्रुक गावातील एका प्रतिष्ठित व्यक्ती व्यक्तीने अफलातून शक्क लढवून पत्ता क्लब सुरू केलेला आहे सदर व्यक्ती राजरोसपणे पत्ता क्लब चालवत आहे सदर व्यक्तीने गेल्या काही महिन्यांपूर्वी हा क्लब गावाबाहेरील मंदिराजवळ सुरू केलेला असताना या भागातून गावातील नागरिकांची रहदारी असते क्लब वर काही कारणास्तव भांडणे झाली असल्याचे कळते आणि यामुळे सदर ठिकाणी धावपळ सुरू झाल्याने पर्यायाने याचा त्रास गावातील नागरिकांमध्ये कळतो जामनेर पोलीस प्रशासनाकडून सदर क्लबवर बंदी घातली होती परंतु या क्लबचा व्यवसाय करणाऱ्या व्यक्तीने अफलातून शक्क लढवत हा क्लब जामनेर आणि बोदवड तालुक्याच्या हद्दीवर सुरू केला असून या अवैध धंद्यांवर कारवाई करण्यात यावी अशी अपेक्षा पंचक्रोशीतील सुज्ञ नागरिकांमधून व्यक्त केली जात आहे आरंभ पर्व न्यूजकरिता प्रतिनिधी पंकज ताडे जामनेर पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला युट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा